गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, असे आवाहन प्रमोद बचाटे युवा शक्तीच्या वतीने घेण्यात आलेल्या महिला मेळाव्यात करण्यात आले. यावेळी महायुतीचे अशोक स्वामी, अनिल डाळ्या, प्रकाश पाटील, बाळासाहेब कलागते, प्रमोद बचाटे, सलोनी शिंत्रे आदी मान्यवरांची भाषणे होऊन धैर्यशील माने यांना मोठे मताधिक्य देण्याचे आवाहन करण्यात आले. इचलकरंजी शहरामध्ये महायुतीच्या वतीने महिला मेळावे मोठ्या प्रमाणात होऊ लागले आहेत. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी प्रमोद बचाटे युवा शक्तीच्या वतीने गावभाग परिसरातील महिलांचा महिला मेळावा प्रमोद बचाटे यांच्या कार्यालयात घेण्यात आला. यावेळी पूरग्रस्त पट्ट्यातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी महायुतीचे अशोक स्वामी, प्रकाश पाटील, पैलवान अमृत भोसले, अनिल डाळ्या, सलोनी शिंत्रे या विविध मान्यवरांची भाषणे झाली. अशोक स्वामी बोलताना म्हणाले, नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे आहे, त्यामुळे धैर्यशील माने यांना आपलं मत देणं गरजेचं आहे. धैर्यशील माने यांनी इचलकरंजीसाठी पाणी देण्याचे वचन दिले आहे, ते पूर्ण करतीलच. तर अनिल डाळ्या म्हणाले, गोरगरीब जनतेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी देवदूत म्हणून आले आहे. विकास कामे, शेतकऱ्यांसाठी विविध योजना त्यांनी लागू केल्या आहेत. त्यावेळी अमृत भोसले म्हणाले, देशाला भरभक्कम करायचे असेल तर पुन्हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच झाले पाहिजे. यावेळी प्रमोद बचाटे बोलताना म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे विकास कामे 10 वर्षात केली आहेत ते आज 70 वर्षात कोणी केले नाही. देश प्रगतशील जात आहे. देश आता 5व्या क्रमांकावर आणायचा जर असेल, गोरगरिबांना त्यांच्या पाठीशी पंतप्रधान मोदी राहत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा 400 पार, पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा झाले पाहिजे, असा आत्मविश्वास बोलताना प्रमोद बचाटे यांनी दिला. तर यावेळी अशोक स्वामी, पैलवान अमृत मामा भोसले, प्रमोद बचाटे, अनिल डाळ्या, प्रकाश पाटील, आकाश माने, बाळासाहेब कलागते, सलोनी शिंत्रे व महायुतीचे पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.